नमस्कार मंडळी, दुनियादारी चित्रपट म्हटला की समोर येते सई ताम्हणकर. हो, सई ही मराठी इंडस्ट्रीतील एक बिनधास्त अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तसेच ती एक उत्तम नटी देखील आहे. दुनियादारी, बालक पालक, वजनदार, टाइम प्लीज यासारख्या मराठी चित्रपटात तर हंटर, गजनी यासारख्या हिंदी चित्रपटातही खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. सईच्या अभिनयासाठी तिला आजवर अनेक पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. सई ताम्हणकर एक बिनधास्त अभिनेत्री आहे. ती कधीच आपले खाजगी आयुष्य लपवत नाही. सईचा घटस्फोट झाला आहे. हो, जास्त तर तिचे लग्न झाले होते हे फार कमी लोकांना माहीत आहे. सई आणि अमेय गोसावी यांचे लग्न 15 डिसेंबर 2013ला झाले होते. अमेय आणि सईने लग्नाचा निर्णय घेतल्यानंतर सगळे कुटुंबिक खुश होते. 2012 साली त्यांनी साखरपुडा केला होता. जवळजवळ 3 वर्ष ते एकमेकांना डेट करत होते. एवढंच काय तर लग्नाची तारीख देखील सईने तिच्या खांद्यावरती त्याचा टॅटू करून घेतलेला आहे. अमेय देखील चित्रपटसृष्टीशी संबंधित आहे. तो एक प्रोड्युसर आहे. दोघांचा जरी प्रेमविवाह झाला असला तरी काय माहीत काय बिनसलं आणि दोघांनी वेगळे व्हायचा निर्णय घेतला. सध्या सई सिंगल आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामध्ये सध्या जज म्हणून सई काम करत आहे. तर मंडळी, तुम्हाला सई ताम्हणकर ही अभिनेत्री आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.